Shinde गटाचे आमदार दादा भुसे आणि महेंद्र थोरवे विधिमंडळ लॉबीत भिडले, एकमेकांना धक्काबुक्की केल्याची माहिती. थोरवे आमचे चांगले मित्र, काहीही वाद झालेला नाही, दादा भुसेंचं स्पष्टीकरण. तर रखडलेल्या कामावरून मतभेद झाल्याची थोरवेंची कबुली. राज्य सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला आव्हान, जयश्री पाटील आणि गुणरत्न सदावर्तेंची मराठा आरक्षणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल. आरक्षण देऊन कोर्टात आव्हान द्यायला लावणं ही तर सरकारची खेळी, जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. तर आरक्षण कोर्टात टिकणार असल्याचा आशिष शेलारांना विश्वास. शेतकरी कोमात असं म्हणणं हा शेतकऱ्यांचा अपमान, मुख्यमंत्री शिंदेंचं उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर. विरोधी पक्षच कोमात गेल्याची टीका. शरद पवारांचं जेवणाचं निमंत्रण शिंदे फडणवीस अजितदादांनी नाकारलं. वढू तुळापूरच्या कार्यक्रमानंतर तिथंच जेवण करणार असल्याची माहिती. सुप्रिया सुळेंच्या स्टेटसला बारामती मतदारसंघाच्या नावासोबत स्वतःचा फोटो आणि चिन्ह, प्रचारासाठी स्टेटस ठेवल्याचं सुप्रिया सुळेंचं स्पष्टीकरण. नवनीत राणा जे पी नड्डांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार, लोकसभा निवडणुकीत कमळ चिन्हावर लढणार असल्याची सूत्रांची माहिती. फुटलेल्या पक्षांनी स्वतःची ताकद पाहून जागा मागाव्यात, वेळ पडल्यास अठ्ठेचाळीस जागाही लढू, प्रकाश आंबेडकरांचा महाविकास आघाडीला इशारा. आणि बंगळुरूच्या प्रसिद्ध रामेश्वरम कॅफेमध्ये I E D स्फोट, स्फोटात नऊ जण गंभीर जखमी.